सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. Ratnadeep medical foundation and research centre, Ratnapur, taluka Jamkhed या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष भास्कर मोरे यांच्याकडून विद्यार्थी मुले व मुली यांच्यावर होणारे अत्याचार, आर्थिक मानसिक छळवणूक केली त्यांच्या निषेधार्थ व डॉक्टर भास्कर मोरे यांना अद्याप अटक करण्यात आली नाही, त्यामुळे बुधवारी दिनांक 13 मार्च रोजी जामखेड बंदचे आवाहन उपोषणकर्ते शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले, रत्नदीप संस्थेचे विद्यार्थी व ग्रामस्थ यांनी केला आहे. रत्नदीप विद्यार्थ्यांचा आंदोलनाचा मंगळवारी 8वा दिवस तर उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांच्या उपोषणाचा 6वा दिवस होता.
SIT मार्फत चौकशी करून त्याच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. का तर या ठिकाणी आज परिस्थिती अशी झाली जामखेड शहरामध्ये, ह्या महाराष्ट्रातल्या 384 तालुक्यातून ह्या ठिकाणी मुली शिकायला आल्यात, त्यांना इथं कुणीही आधार म्हणजे पालकांना आम्ही सांगितलं तुम्ही कुणी येऊ नका, ह्या गावकऱ्यांनी तुमचं पालकत्व स्वीकारलंय, तुम्हाला 100% न्याय मिळवून देणार आहेत, सर्वजण मिळवून देणार आहेत, फक्त तुम्ही काळजी करू नका. आज ह्या मुली आमच्या भरोश्यावर बसलेत, पण आज सरकारने त्यांची काळजीपूर्वक जबाबदारी आणि जे पुणे विद्यापीठ असेल, नाशिक विद्यापीठ असेल किंवा रायगडचे विद्यापीठ असेल, जे जे त्या कॉलेजला 7 विद्यापीठ अटॅच असतील तर सर्व 7 विद्यापीठांनी ह्या मुलींच्या शिक्षणाची जबाबदारी करून घ्यावी. त्यांची परीक्षा आलेली, त्यांना केंद्र निवडावं, तिथं नोडल एखादा अधिकारी निवडून मुलींच्या समस्या सोडाव्यात, हीच मागणी करतो. या ठिकाणी 8वा दिवस असल्यामुळं जामखेडकरांना आमचा त्रास सहन व्हायना नाही, म्हणजे या ठिकाणी सर्व उपोषणाला बसलेत मुलं मुली, म्हणून उद्या दिनांक 13 बुधवार रोजी जामखेड हे कडकडीत बंद राहणार आहे. हा बंद ग्रामस्थांनी स्वीकारला आहे आणि त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. तरी सर्वांना विनंती, सर्वांनी या आंदोलनात सहभागी झाला असंच राहा, हा लढा चालू राहणार आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून उपोषणाच्या या ठिकाणी उठणार नाही, एवढं बोलतो, थांबतो.
गोदावरी कालव्याच्या लाभक्षेत्रात सर्व दुष्काळी परिस्थिती असल्याने लाभधारक शेतकऱ्यांचे सर्व मदार गोदावरी कालव्याच्या आवर्तनावर अवलंबून आहे. त्यामुळे दुष्काळी परिस्थितीचा गांभीर्याने विचार करावा, पाण्याची बचत करून सिंचनासाठी एक उन्हाळी आवर्तन द्या, अशी आग्रही मागणी आमदार आशुतोष काळे यांनी महसूल तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृहात घेण्यात आलेल्या गोदावरी मुळा भंडारदरा निळवंडे कालवा प्रकल्पाचे उन्हाळी हंगाम आवर्तनाचे नियोजन बैठकीत केले आहे. या बैठकीत पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दुष्काळी परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर उन्हाळ्यात शेती सिंचनासाठी पाण्याची उपलब्धता, नियोजन आणि वितरण याबाबत सखोल आढावा घेऊन पाण्याचा काटकसरीने वापर व पाण्याची नासाडी होणार नाही याची काळजी घेऊन पाण्याची बचत करण्यासाठी योग्य नियोजन करण्याच्या सूचना पाटबंधारे विभागाला केल्या. तोच धागा पकडत आमदार आशुतोष काळे यांनी बैठकीत सिंचनासाठी उन्हाळी आवर्तन मिळावे याबाबत मुद्दा उपस्थित करून आवर्तनाबाबत आग्रही मागणी केली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारा जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सोशल मीडिया हे अत्यंत प्रभावी असून महत्त्वाचं माध्यम आहे. त्याचा कार्यकारिणीत जास्तीत जास्त उपयोग करून सर्वसामान्य जनतेला केंद्रस्थानी नेऊन त्यांचे हित जोपासणारी आपल्या पक्षाची विचारधारा जनतेपर्यंत पोहोचावी असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया सेलचे प्रदेश कार्याध्यक्ष संतोष कोलते यांनी केले. ahmednagar जिल्हा शिर्डी लोकसभा राष्ट्रवादी काँग्रेस सोशल मीडिया सेलचा प्रशिक्षण मेळावा नुकताच कृष्णाई मंगल कार्यालय कोपरगाव येथे सोशल मीडिया सेलचे प्रदेशाध्यक्ष सुदर्शन जगदाळे यांच्या प्रमुख उपस्थितीत व आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला. यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ते बोलत होते. शेतीला जोडधंदा मिळावा या उद्देशाने संजीवनी मत्स्य विकास सहकारी संस्था व संजीवनी फार्मर्स फोरमच्या सहकार्याने शेतकऱ्यांना मागणीप्रमाणे मत्स्यबीज मिळावे म्हणून मत्स्यबीज केंद्र उभारणीचे भूमिपूजन सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांच्या हस्ते खिर्डी गणेश परिसरात संपन्न झाले. प्रारंभी संजीवनी मत्स्य विकास सहकारी संस्थेचे अध्यक्ष कारभारी लबडे व उपाध्यक्ष विष्णुपंत क्षीरसागर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. संजीवनी फार्मर्स फोरमचे संजीव पवार यांनी प्रास्ताविक केले. श्री विवेक कोल्हे पुढे म्हणाले की माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी दुग्ध उत्पादनातून शेतीला जोडधंदा निर्माण करत मत्स्य पालनासही प्रोत्साहन दिलं आहे. कोतुळ येथे दोन लहान मुले व एका व्यक्तीला आईस्क्रीमच्या गाडीवर दुधापासून बनवलेले पदार्थ खाल्ल्याने मळमळ आणि उलट्या झाल्या. प्राथमिक उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आले. कोतुळ येथील ब्राह्मणवाडा रस्त्यावर एका आईस्क्रीमच्या गाडीवर फालुदा हा दुधापासून बनवलेला पदार्थ खाल्ल्याने गणेश वास्केले, अनुराधा सोळंके, अमोल भवार यांना मळमळ आणि उलट्या सुरू झाल्या. हा प्रकार रविवारी व सोमवारी सलग 2 दिवस घडला. ज्यांना त्रास झाला त्यांना तातडीने कोतुळ येथे ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. ग्रामीण रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर राहुल कवडे यांनी उपचार केले. या रुग्णांना बरे वाटू लागल्यानंतर त्यांना घरी सोडण्यात आलं आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. पवित्र पोर्टल मार्फत निवड झालेल्या शिक्षकांना पदस्थापना देण्याआधी सध्या कार्यरत शिक्षकांना त्यांच्या विकल्पानुसार बदलीची संधी द्यावी या शालेय शिक्षण विभाग व ग्रामविकास विभागाच्या आदेशाला केराची टोपली दाखवत प्राथमिक शिक्षण विभागाचे मंगळवारी 141 पवित्र पोर्टलच्या शिक्षकांना पदस्थापना दिली. शिक्षण संघटनेने यावर तीव्र आक्षेप नोंदवला आहे. लोकसभा आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला आहे. सत्ताधारी महायुतीचे दिल्लीत तर महाविकास आघाडीची मुंबईत खलबते सुरू आहे. राज्यातील काही उमेदवार निवडणूक रिंगणातही उतरले आहेत. नगर दक्षिणच्या जागेबाबत मात्र अद्याप निर्णय झाले नाही, त्यामुळे येथील लढतीचे चित्र अजून तरी स्पष्ट झाले नाही. सत्ताधारी महायुती कुणाला मैदानात उतरविणार त्यावरच महाविकास आघाडीची रणनीती ठरेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
कल्याण निर्मल विशाखापट्टणम राष्ट्रीय महामार्गावर गतिरोधक बसावेत, रस्त्याच्या बाजूने साईड गटार करावेत या प्रमुख मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष अरविंद सोनटक्के यांच्या नेतृत्वाखाली शहरातील पोळा मारुती मंदिराजवळ महामार्ग रस्ता अडवून मंगळवारी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे. कोरोना काळात ग्रामीण भागात बस फेऱ्यांची संख्या कमी झाली, तसेच खासगी वाहन चालकांना तुटवडा असल्याने महाविद्यालय येण्यासाठी विद्यार्थी मोठ्या प्रमाणात मोटारसायकलीचा वापर करू लागले. काही गरज म्हणून तरी काही हौस म्हणून महाविद्यालयात मोटारसायकल आणतात. त्यामुळे दादा पाटील महाविद्यालयाच्या पार्किंगमध्ये आता सायकली नव्हे तर दुचाकीची गर्दी दिसताना दिसत आहे. जुन्या वादातून दोघांना बेदम मारहाण करण्यात आल्याची घटना सोमवारी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास संगमनेरमधील लक्ष्मीनगर येथे घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या 11 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मारहाण करणाऱ्यांपैकी 5 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. हुसेन बाबा मिया शेख, धीरज पावडे अशी मारहाण झालेल्या दोघांची नावं आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.